का पाहुण्याचा फोन होता का? हो हो. काय म्हणत नाही? नाही नाही, काही नाही, तसाच केला होता. बरं आहे माय, इतक्या वेळ एक घंटा नाही तर म्हटलं माही काही जा- म्हणतातच का हे कमी पडलं का ते कमी पडलं का, लग्न तसंच झालं का, लग्नात तसंच झालं तेच होय का? म्हटलं काय होय माय बाई, एवढा वेळ बोलून राहिले हो. <laughs> नाही हो, आता त- तसंच बोलले. हम्म, बरं आहे माय बाई. बरं सांग ना काय करू भाजी गिजी सांग ना कसं काय करू तर. हा हा दे ना, मी करतो ना ते आलूचीच करू आता. आलू तर आहेत वाटते, बाकी तर काय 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 नाही तर. काय व तिकडे त्या आलूचा ढसग मला नाही आवडत ते. आई व अ, काही सांग ना मग भाजी गिजीला काय करू तर. बाई योगिता आज लवकर झोपून राहू बाई हो. हा उद्या अजून बाई लवकर उठा लागेल, उद्या पाहुणे येतात आणि मग तिथे इथे जेवण ते सत्यनारायण पूजा ते भटजीन आणि ते तुला दोन चार घंटे बसा लागेल. मग आज लवकर झोपून जाय, जेवण झोपून राय. आहो ना, लयच लवकर येतात का? हम्म, सांगू नका, मनात लड्डू फुटून राहिले आणि वरून लागेल लयच लवकर येतात का? मॅडच समजतं तुम्हाला नाही. <laughs> मॅटच आहे, जाय हो तिकडे. हम्म, ठाकू नको, काही बाबा करत राहते, मी खरं म्हणेल ना. हा समजलं समजलं. हा असे काय आम्ही शंभर नाकातला काढला की तोंडातच घालतो, आम्हाला काही अक्कलच नाही.
अरे म्या काय म्हटलं योगिताची आई.
बस बाबा आले.
<laughs> अरे बाई आई कुठे?
हा काय म्हणता अतिसाव, काय झालं? हे ऐराच्या पोते बांधून राहिली, हे ऐराच्या साड्या पोते भरून ठेव- सज्जार टाकून देतो आता, मग छाटत बशीन मग सबन निरे फिरे झाले की. आता तसंच पडेल आहे तिथं तिथं ते काढून पोते इथंच भरून राहिली. आई व थांब ना, तुला म्हटलं ना व थांब, त्या चांगल्या आहेत ना काही काही, मी नेतो त्यातल्या. मग कोणा सकाळची म्हणून राहिली म्हणे मी की तू देतो म्हणतो तर काढ, तुला कोणत्या पाहिजेत तर हि- हिच्यासाठी काढणं एक दोन. हा मग घरी घालायला लागतात बाई, साजरे आहेत ना काही काही. हा ह्या बाय त्या दयाराम भाऊच्या घरचा अहेर साजरा आहे, मनादीचा अहेर साजरा आहे, डोंगरगावचा अहेर साजरा आहे. हा ओलय गा जणाच्या घरचा पाहिला ना म्या अहेर चढवले त्या वक्ती. हा फक्त ते आता सबन एकतच करेल आहेत. मग छाटा ना तुम्ही साजऱ्या साजऱ्या साड्या, हा आणि घेऊन जा तुम्हाला, उरल्या त्या पडू द्या मला, बा माय पुढचे लग्न भागतात. हा थांब ना मग जराशी, हे जेवण खावणं होते मग काढू आता. तू बसले ना म्हणतातच म्हटलं दुसरंच काही करून राहिली का? थांब मग आता राहू दे तसं पसारात भरशी अजून काढा लागेल.
बरं ते राहू दे ना मग, पोरी नेतो म्हणतात राहू दे ना मग, तुला काय घाई आहे एवढी? न्या रे पट्टो, जेवढे लागले तेवढे घेऊन जा. त्या ज्योत्स्नासाठी काढ जा रे, अय जयासाठी ठेव जा रे काढून. हा चांगल्या असल्या तर दोन साड्या माझ्या जयाला ठेव जा, आपच दिवाळीच्या वक्ती आली तर निनते.
सांग माय, मी का नाही म्हणतो का माय? मी आता त्याला पहिलेच म्हटलं न्यारे पुट्ट तुम्हाला जे लागतात ते यातल्या ते जोशनीन ते कडक कडक काढल्या होत्या त्यातल्या तिनं त्या कॉटनच्या, ते म्हणे मला त्याच पाहिजात म्हणे कडक. जाऊ दे राहू दे पडत देते मग जेवण झाल्यावर पाहू.
अरे बरं म्या काय म्हटलं होतं अ, योगिताची आई म्हटलं तर सगळं पाहुणे येतील तर काय काय नाही समजा आहे का घरी? हा त्या जोशीचं बुवा संग बोलून घेतलं, ते म्हटलं ये जा सत्यनारायणाले, हा बरं राहते ते. मग ते सांगितलं, ते लिस्ट दिली बा, ते पाहिजे ते सामान काढून ठेवजा, हा काही दाई हे ते सांगितलं ना, खोबरं खारी काही काही सामान आहे. हा लागे ते पूजा त्याच्या हातून करून घेऊ मग बरं राहते. अजून म्हटलं काही आणा गिना लागते काही?
अव एक साजरं दुपटा आण लागते आणि एक टोपी आण लागते साजरी. चांगलं दुपटा आणि चांगली टोपीच नाही घरी. त्या वैरातल्या निरा अशाच आहेत, कोणाच्याच घरचं धडाचं दुपटा नाही आलं. मी काय म्हणतो अं, आता जवळ द्यायला कसं चांगलंच लागेल ना, माझं काय त्या पाहुण्याला द्यायला लागणार नाही का? हा
आणि ते भटजी बुवाले
ते आहेत लय आहेत भटजी बॉल द्यायला, त्याचं नका काळजी करू तुम्ही. लय पोते भरले दुपट्यानं टोप्यानं. जवायला द्यायला साजरं आणजा म्हटलं एक. कोणाला फोन करू राहिले ते बाबा?
ओ बाई त्या अडतेले <laughs> त्याला म्हटलं ना लेकाले आर टी जी एस कर म्हणून मा खात्यात. आता ते हरभरा दिला नाही का आपण, तो त्याला म्हटलं ना, त्याला केलं नाही लेकानं अजून. ते बाई त्याला खात्यातले काढले होते ना म्या, हा पंच्याऐंशी हजार काढलेले आहेत त्या खात्यातले, तर म्हटलं टाकून देतो तुझ्या खात्यात. आता कसं बा तू सकाळी जाशील ते बाबा ते सगळं तुझ्या बँकेचे कागद काय ते तुला सगळं घेऊन जाजो बा. हा हा ते एटीएम गेटीएम तर तुला तर आजोळच आहे, फक्त घेऊन जाजो पद्धतशीर. हा त्यानं जर टाकले नाही तुम्ही पाहतोच एक दोन दिवसात तुला खात्यात ट्रान्सफर करून टाकतो. हा
अ, मग काय आले पाहिजे ते माझ्या खात्यातून तुला खात्यात राहू द्या. काय नाही काय काय अन ते त्याच्यासाठी तुम्ही एवढा धाम तुम्ही तो हरभरा पाठवला आहे ना? काय बाबा रिकामे धंदे करत राहता, राहू द्या ते, म्हणले पाहिजे ते पैसे.
हे मॅटच का बा. आता तर पाहुणा पाहिन बाई अकाउंट गिकाउंट कधी काही विषय निघाला, काही कधी पाहिलं गेलं तर काय म्हणेन तर पाहुणा काहीच नाही, इतक्या दिवस नोकरी केली न काय सबन खाल्लं काय बाप्पानं असं म्हणेन ना. हा <laughs> नाही बापा तिथे तुम्ही पाठवून ते बाई जमलंच नाही दुसरी इकडे कुठे मॅटला तर कुठंच हे करत बसा म्हणून तुला म्हटलं की दे बाई तेवढे मला याच्यात पाठवून दे, पाठवला नाही हरभरा, पण ते त्या काही आता प्रॉब्लेम आला असेल ना, तशी आता बँक काही बंद झाल्या ना बाई. नाही तर ते आपल्याला बातच आर टी जी एस करतात, आपल्याला टेन्शन नाही. एक नेहमीच आहे ना तर आपलं त्याला का माहीत नाही.
असू द्या आहे तर अन राहू द्या, एवढं काही घाई नाही, माझ्या खात्या घेतात नाही पाठवा लागत. राहू द्या ते मुकाडा नाही तुमच्या चो. आता काय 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 झालं काय एवढा मोठा खर्च झाला आता अं, वेगळा लागत नाही का? फवारे लागतात, डवरेवर निंदणं काय नाही खर्च लागत, माझ्यात नाही पाठवा लागत ते. राहू द्या मुकाडा तुमच्या जवळच. अन मी काय म्हटलं तो अं, हे नव्हतं केलं का माहिती तुम्ही माझ्या नावानं तो बंड ठेवला तो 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 तीच राहू द्या, त्याचा विषय काढू नका म्हटलं काय. आता तुम्हाला भल्ली सवय आहे पाहुणे देखता म्हणसान, तो राहू द्या तुमच्याजवळच.
<laughs> मॅटच आहे काही आहे, पोरीचं खात असते का बाई बाप काही बोलतं. आता लोकची गोट न्यारी होती बापा, आताची गोट न्यारी आहे, आता नाही. ते तो नावान टाकेले ते तू आला तुले, हा तो आज पगारातला आहे, तू मा याच्यातला आहे का? हा <laughs> नाही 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 ते ते तसं काही नाही, ते ते फक्त तू तो शब्द घेऊन जाय, मग ते पाहता आहे ते पुढचं पुढे.
बाबा तुम्ही ऐकत जा बरं मुकाट्यानं सांगतो तेवढं, सांगितलं ना नाही म्हणून. आणि काही विषय नाही ना, उद्याच बसताना करत आहे देखता हे पासबुक घेतलं का बाई ते पासबुक घेतलं काही पासबुक नाही घ्यायला लागत, मी करतो बरोबर. आता याच्या पुढचा थोडी देणार आम्ही तुम्हाला पगार, पण आता लोकचा आता लोक जे आहे ते मुकाट्यानं राहू दे इकडेच, तिकडचं तिकडे इकडचं इकडे.
<laughs> मॅटच आहे पोरगी. नाही रे बापा राहू दे ते तो आलो तो जवळच तो आणि पाहिजे मले. <laughs> आता सकाळ सकाळ चालली जाशील नाही हा, बाई ह्या पाय हे असे डरेस गिरेस तर ती घालू दिले तर घाला, नाही तर घालू नाही बा. हा पहिले पहा त्या लोकांचं कसं काय आहे तर त्याच्या घरी काय पट्टी काय नाही. हा पहिली एखादं म्हणा आपणच आपलं नाही सांगा, धीरे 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 हा अं, तुला समजते. दोन चार महिने झाले, पाच सहा महिने झाले की लोक ऐकल्या जातात. हा हं, मग धीरे धीरे चालू. हा पण एखादा माणूस पहिल्यासाठीच घालावं बाई आपण. हा काय वाय पाहिजे, कसं पाहिजे त्याच्या घरी, कसं नाही, डोक्षण पत्र पाहिजे का कसं काय, घरातल्या घरातच राहा बाई, कुठे जाऊ येऊ असं नाही. हा जर सासू सासू संग म्हटलं तर जा सासू संग, नाही तर एकटं कुठे जाणं येणं हा काही कम नाही बा. हा ते लोक म्हणतात तसं तसं तर ते गेलं की समजतेच बाई त्याच्या घरी कसं चालते काय चालते. हा त्यानुसारच ते मग समज. आता पाहत नाहीस का तू आपल्या मोनीच्या घरचं वातावरण किती मोकळं आहे, तेच रागिणीच्या घरचं पाहत नाहीस का त्याच्या डोक्याला किती काम आहे. तसंच असते, लय प्रकारचे लोक असतात, जसं आहे तसं निभावं लागते बाई. हा
हो ना बाबा.
आणि म्हटलं बाई ते ते अण्णा गिन्नाचं म्हटलं तर सासून काही तर शांततेनं सांगतो बाई. हा शांततेनं सांगा प्रेमानं हसून. पैसे दिले म्हणा सगळेनं, मॅच म्हटलं म्हणा की बा आंदन नाही पाहिजे, कारण मी म्हटलं होतं म्हणा पाहिजे नाही पाहिजे नाही, आमच्या घरी सगळंच आहे. हा म्हणून मला बहिणीनं दिलं नाही म्हणा, पैसे दिले म्हणा त्यानं, मा मामाने पैसे दिले म्हणा, मा बहिणीने पैसे दिले, सांगा पैसे, दाखवा पैसे. हा आहेत ना तुझ्याजवळ बा ते?
हो ना बाबा आहेत ना. अरे ते- ते- त्याच्या आईला काही माहीत नशी, म्हणजे माझ्या सासूला काही माहीत नशी. तिचं दादा की मला आमच्या घरी सगळंच आहे आणि काही नाही पाहिजे आणि हे आहे आणि ते आहे आणि ढमकं आहे आणि अमकं आहे. आणि ते दिनू दादा माहीत नाही ते गप्पा करे. हां सगळं आहे पोराच्या घरी आणि असं आहे आणि तसं आहे आणि वाघिणीचं दूधच नाही आणि अमकच नाही टमकच नाही. आणि तरी ते अं, म्हणते दादा ना म्हणते ना म्हणते तर मग.
अरे तसं म्हणत असतात का बाई? हा <laughs> ते बाईला वाटलं अशीन बरोबर यायले, चुकलंच ते आपलंच चुकलं जरसं. किती त्या पाहुण्याला नाही नाही म्हटलं तरी आंदोलन घ्यास लागत होतो आपण. अ, मंडपाची शान असते बाई. अ, ते लेक ते काय आता आपण ते नाही म्हटलं मग आपण म्हटलं राहिलं बा, पण ते मंडपात सुनं सुनं वाटलं जरसं. बरोबर आहे त्या बाईचं बी म्हटलंय काही तसं हसून हे करा. हा मुकाट्यानं बसा, आपल्या अंगाला चित्र पडतात काय? हा दिले ना तुला सगळ्यांनी पैसे दिले ना, असं आहे का बा दिले नाहीत?
हो ना बाबा, काही म्हणत नाही मी, ऐकून घेईन. बरं ऐकाच का लागते, मी पैसे देऊन देईन ना. हे घ्या घ्या हे पैसे, जा ना बापा काय आणायचं आहे ते.
<laughs> हा फक्त आनंदानं हसून. हा कोणती गोष्ट कशी असते बाई, एकच बोलणं असते ते, हसून बोललेलं कसं आणि रागानं बोललेलं कसं, एकच वाक्य असते पण दोन पद्धती निघतात त्यातून आणि मग दोन परिणाम निघतात त्यातून, आहे की नाही? <laughs> मग आता कसं आपला पहिला परिणामच हे का कोणती गोष्ट हसून मोडून टाका, काय करावं लागते. हा, तसं तसं म्हणतात त्या बाईचा स्वभाव कळ काय, बाईचा स्वभाव कळ काय, काही नाही पाहिलं नाही का लग्नात किती मस्त राहिले आणि तो आले त्याच्या इकडे किती मानापानानं बोलावलं, किती फोन केला त्या बाईनं, नाही नाही बाई तुम्ही याच, नाही नाही बाई तुम्ही याच. हा काही नसते, काही लोक काही सांगत राहतात. चांगला स्वभाव आहे त्या पोराच्या आईचा, मस्त आहे. अन बाकीचं काय आता होतेच बाई. हा
<laughs> तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ बाबा, सगळं काही चांगलं होते.
अरे आले हो बाई, पाहुणे आले बाई. जाय पाय झालं पाणी आण. ते साडी घाल ना बा, तो ड्रेस काढून टाकते, साडी घाल आता.
हो.
हा बस बस, राहू दे राहू दे, ती ती लावली चालते, काही गोर नाही, राहू द्या. अरे उमेश चाबी घे पाहुणे जायची, गळी लाव बरोबर. <laughs> या या तुम्ही या, तो लावते तो. लाव रे बाबू, पाहतो आपल्या कोठ्यातच लावून दे, टेन्शन नाही मग दिवसभर. हे काही ट्रॅक्टर जाते, कोणाची बंडीत जाते तर मग अजून. <laughs> या या या. हा राम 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 राम, या या या, वाटच पाहू राहिलो आम्ही तुमची. <laughs> या. अरे बाई पाय झालं पाणी ना, पाहुणे आले ना.
हो ठेवलंय. अ मोनू ताई जाय पाणी दे तू.
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा आरतीचं ताट घेऊन घ्या.
अ बाई मोनू आरती ताट लाव, आरती लाव. हो लावतो ना. तिथं दिलं महाराज, ते करून ते जोडच आहे ना.
जय देव जय देव जय सत्यनारायण देवा, पंचारती वाळू श्रीपती तुझ भक्ती बाबा, जय देव जय देव.
मोनू किती मस्त जोडा दिसते हो योगिताचा आणि पाहुण्याचा, खरंच लयच लक्ष्मी नारायणासारखाच आहे की नाही. हम्म <laughs> खरंच नजर ना लागो माय.
कूलर लावू का? गरमी होती तशी. नाही नाही नाही, राहू दे राहू दे. नाही नाही आहे ना पाणी गिनी टाकेल आहे ना, लावतो ना, ते बाहेरून आल्याच्यानं जास्त गरमी होते. अरे याची पिन कोण काढलेलं? नाही नाही काही नाही काही नाही.
त्याची पिन काढायला आहे म्हटलं, ते मग पाणी टाकलं होतं ना म्या, म्हणून पिन काढून ठेवली ती पिन खोज जा पहिले.
गरमी हसले खरंच लय गरमी आहे. हे म्हटलं जाऊ बा, अंग टाकसन तर अंग टाका. हा जेवलं तर जसं अंग टाकलं तर आराम होते. नाही नाही अंग नाही टाकत. हा ठीक आहे ना. अरे काही घोर नाही ना, अंदर अंदरच्या खोलीत टाका, नाही तर हात पाय मोकळे केले की आराम होते. अरे म्हणू हे चप्पल बाई उलटी पडेल आहे ना, दाराची चप्पल उलटी पडेल राहू का? हा भाऊ आले. या पोट लेकरायला केले ना भाऊ. <laughs> अरे राम राम जवई बा. राम राम. कुठे गेलते म्हटलं तुम्ही? अरे बा ते अर्जंट होतं सांगित आपल्या पुंडलिकच्या घरी लय लय झालं भांडण, जाऊ जरा जवाय करता कुठे सांगतो मग शांततेनं, म्हणून तुम्ही होतो तुम्हाला धावपळ करत जायला लागलं. तर मला माहिती नाही का पाहुणे येऊन राहिले, तर मी गेलो असतो काय, पण ते काही जमलंच नाही ना. ते पोरगी घासलेट घेतो, भाशी घेतो, रेल्वे खाली जातो, असं करतो, तो म्हटलं काय बा तो दांगडो कर या ना मामा बा कशी करते, गेलो बा काय तर तमाशाले बंद नाही झाले पाहुणे. जेवण झालं का? हो सध्याच झालं पाहुण्याचं जेवण. तुम्ही घ्या ना जेवण नाही तर भाऊ, तुम्हाला फोन लावला तुम्ही म्हणा जेवण आटपून घ्या, मग बसलो आम्ही जेवायला. हो मला तर म्हटलं तर किती वाजता किती नाही खायला पाहुणे आले पहिल्यांदा आले अटकून ठेवा म्हटलं, म्हणून तुला म्हणा की जेवण आटकून घे तू, माझ्या भरोशा नको करू आता आजचे दिवस. अरे म्हटलं भाऊ आले ताट वाढतो.
हो.
नाही नाही अरे नाही सांग, मी बसतो घंटा मग जेवीन. सध्या मला भूक नाही, उन्हात आलो मी एक फाट्यापासून मला कोण सापडलं नाही, पैदल यायला लागलं. ओय लिंबू सरबत कर बरं भाऊसाठी, मग जेवतो म्हणतात ते. सरबत कर पाहिजो पाहुण्यासाठी करतो.
बरं.
<laughs> काय बा जवळ बा अर्जंटचं काम आलं होतं, भाषा तिकडे जायचं काम पडलं होतं तर म्हणून मी गेलतो. <laughs> काय म्हणता हो का?
अ, म्हटलं ते भटजी बा चालले, त्याची दक्षिणा द्या ना देऊ.
हा काय? बरं बरं दे ना मग दोन, तू मला काल द्यावं लागते.
नाही ते उभार मागून राहिले, अं, तुम्हीच बोला.
हा दे मग एकावन्न रुपये शिल्लक. दाखव कुठे आहेत, कुठे कुठे आहेत काय, मी बोलतो. अरे बोला महाराज.
बोला बापू.
बस काही नाही मामाजी, बसा ना. बस आता निघणारच होतो आम्ही, थोडासा आभाळी आलं ना तर म्हटलं निघावं. तर बरं झालं तुम्ही आले, म्हणजे भेट झाली.
अरे बा ते हम्म, आमच्या भाषेच्या घरी जायचं काम पडलं, थोडंसं अर्जंट होतं म्हणून. नाही तर मी घरीच होतो आता, मला माहित नाही का तुम्ही येऊन राहिले, तर मी घरीच होतो, पण ते अं, म्हणजे वक्तावरच जावं लागलं. <laughs>
हो ना, असं असं.
हो बा, पाण्या पावसाळ्याचं हो चालते चालते, लवकर नाही का कसं राहते हे पाण्यात सांगता येत नाही ना, हवा पाणी हवा पाणी सुटते. हा अं, ते काही सांगता नाही येत. हो फार चांगलं, लवकर नाही का म्हणजे कसं तुम्ही अंधाराच्या आत अं, सुखरूप घरी पोचता. सरके घरी जसांना म्हणजे सर घरी जसांना काही कुठं थांबा की मला लागत नाही ना.
नाही नाही, बस घरीच.
अबाई योगिता आवर माय, बरोबर ते बाय पाहुणे घाई करून राहिले, बरोबर आहे माहिती त्याचे अबाय पाण्याचं. अबाई म्हणे बांधणं बाई हिचं सामान हे अं, योगिता कर बरं बाई बरोबर. हो.
अरे बाई <laughs> आवर हा, पाहुणे चला म्हणतात. <laughs> अरे राहू दे राहू दे, काही पाय घ्यायला लागत, सुखात राहा हा. <laughs> अं, मग आठ पंधरा दिवसानं तो बाबा चक्कर मारीलच. हा हं. जा सुखात राह.
हो बाबा.
अरे लढा काय लागते. बरं चला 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 बरं घ्या घ्या राहिली का, चला मग मग पाहुणे वाट पाहून राहिले, चला चला. अं, आवरा काय तो काय बोलून राहिला तर महाराजले काही पैसे राहिले द्यायचे का भटजी बुवाचे?
हो ते काही पैसे उभार मागून राहिले ते शिल म्हणजे कबूल झाले ते अन एकवीसशे तर आता म्हणतात एकावन्नशे द्या.
अं, बरं जाऊ दे मला, दे म्हणा देऊन जाऊ दे, आपलं शुभ काम आहे. अं, देऊन टाक म्हणा, जाऊ दे मग आता.